विदर्भाचा राजा समजल्या जाणाऱ्या गणपती बाप्पांचे येत्या 23 सप्टेंबरला दुपारी जल्लोषात विसर्जन सोहळा संपन्न होणार आहे. न्यू आझाद गणेश मंडळाच्या वतीने व शिस्तीत आणि मस्तीत आता बाप्पांची भव्य शोभायात्रा काढून विलासनगर मेसीकोल विहिरीत रात्री बाप्पांना निरोप दिला जाणार आहे. या विसर्जन सोहळ्यात राज्यभरातून 15हून अधिक ढोल पथक राहणार. सहभागी मंडळांच्या यावर्षी अध्यक्ष आमदार बच्चू कडू असून ते सुद्धा रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. महाआरती करून विसर्जनाच्या शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. रॅलीमध्ये श्री गणेशसह छत्रपती शिवाजी महाराज, आई अंबादेवी, एकविरा देवीच्या प्रतिमा मुख्य आकर्षण राहणार आहे. ही माहिती सदर पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
संख्येनं या, पण आम्ही म्हणतो की शक्यतोवर फिजिकली जे तोलामोलाने तुल्यबळ थोडेसे कमी पडतात अशा लोकांनी येण्याचं टाळावं आणि घरूनच त्यांच्याकरताच हे थेट प्रक्षेपणाची व्यवस्था सिटी न्यूज चॅनलने आपल्या इथे अमरावती अकोला जिल्ह्यामध्ये करून दिलेली आहे. या व्यतिरिक्त आम्ही विसर्जन स्थळावर यथोचित बंदोबस्त ठेवलेला आहे. नागरिकांना पाहता यावं याकरिता आम्ही बॅरिकेड्स लावले आणि बसण्याची व्यवस्था केली आहे. ज्या विहिरीमध्ये विसर्जन होतं त्या विहिरीच्या जवळपास मोठ्या प्रमाणावर रोषणाई, पब्लिक ॲड्रेस सिस्टीम आणि त्या संबंध विहिरीची किमान 3 दिवसापर्यंत स्वच्छता मोहीम चालते. आज जर त्या ठिकाणची अवस्था पाहिली, मी तर पत्रकार बंधूंना आवाहन करेल की निश्चित यानंतर त्या विहिरीची आजची अवस्था पाहावी.